नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंढाला तंतोतंत आकार देण्याची सगळ्यात सोपी ट्रिक जी आहे ती पाहणार आहे. लहान साईजमध्ये मुंड्याला आकार कसा द्यायचा, मोठ्या साईजमध्ये मुंड्याला आकार कसा द्यायचा, अगदी मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या मुंडाचा आकार जो आहे तो एकदम परफेक्ट येईल आणि तुमचा मुंडा जो आहे तो कधीही लूज किंवा टाईट होणार नाही. तर अगदी मी तुम्हाला सर्व माहिती डिटेलमध्ये सांगणार आहे. छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे, म्हणजे तुमचा ब्लाऊज जो आहे तो फिटिंगमध्ये सुद्धा एकदम परफेक्ट येईल. इथं आपण घेऊया 40 साईज, म्हणजे मी तुम्हाला इथं लहान साईजसुद्धा याच व्हिडिओमध्ये दाखवेन. जर आपल्या मुंड्याला एकदम परफेक्ट आकार आला तरच पहा ब्लाऊज जो आहे तो एकदम फिटिंगमध्ये बसतो. आणि मुंढा कसा घ्यायचा, टाईट होतो लूज होतो, तर ते होऊ नये म्हणून पहा इथं आपण मुंढा एकदम परफेक्ट असा चेक करायचा असतो. सर्वात पहिल्यांदा पहा हा ब्लाऊज जो आहे त्याचा आपल्याला मुंढा मोजायचा आहे. आधी आपण पाहायचं आहे की हा जो मुंडा आहे तो कस्टमरला असो किंवा स्वतःला असो एकदम परफेक्ट बसतो का विचारायचं आहे कस्टमरला. तर टाईट वगैरे होत असेल तर यामध्ये तुम्ही मार्जिन वगैरे घ्या, जेवढा टाईट होतोय तेवढं. लूज होत असेल तर तुम्ही यामध्ये मुंडा कमी घ्या आणि परफेक्ट असेल तर पहा जसं आहे असं हा मुंडा जो आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे, तरच तुमचं फिटिंग जे आहे ते एकदम परफेक्ट येतं. म्हणजे काय होतं पहा, मुंडा टाईट होत नाही आणि लूजही होत नाही. जर झाला तर समजा मुंड्यामध्ये घोळ येतो आणि फिटिंगसुद्धा लाईन फिटिंगचे पहा लाईन ज्या आहेत त्यासुद्धा तुमच्या तिरक्या का येतात, तुम्ही परफेक्ट मुंडा न घेतल्यामुळे या लाईन ज्या आहेत त्या तिरक्या येतात. सर्व प्रॉब्लेम क्रिएट होतात पहा जर मुंडा तुम्ही व्यवस्थित घेतला नाही तर. आता मुंडा मोजायची आपली ट्रिक पहा, इथून हा आकार जो आहे तो आहे असा ठेवायचा व्यवस्थित आणि असा टेप फिरवत फिरवत पहा आपल्याला मुंढा आहे तो मोजायचा आहे. 8.5 इंच इथं मुंढा भरलाय पहा, इथं 8.5 इंच मुंढा भरलेला आहे. तर शोल्डर घेऊ आपण 5.5, अजून एकदा असंच 5.5 इंचावरती मार्किंग करून घेऊ. त्याआधी आपल्याला उंची घ्यायची असते पहा, सर्वात पहिल्यांदा 15 इंच इथं मी घेतलं, म्हणजे 14 इंच ब्लाऊजची उंची आहे तर 15 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे.
पहा, सर्व ब्लाऊज म्हणजे फिनिशिंग जे आहे ते खूप सुंदर दिसण्यासाठी पहा मुंडाच परफेक्ट घेणं गरजेचं आहे. जर मुंडामध्ये ब्लाऊज बिघडला तर पूर्ण ब्लाऊज बिघडल्यासारखं दिसतो. इथून आपण 6 इंच घेऊ मुंढा, तो कसा कमी जास्त करायचा हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजावून सांगेन. 40 साईज आहे तर त्याचा चौथा भाग होतो 10 आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. कंबर 32, त्याचा चौथा भाग होतो 8, 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच हे मार्जिन. हे आपण जोडून घेऊया या पद्धतीनं. इथून घ्यायचं आहे 1.25 इंच. हे जे मी सांगत आहे 8 ते 11 इंच गळा जेव्हा असेल त्यावेळेस या पद्धतीने आपल्याला गळ्याला आकार द्यायचे आहेत. तर पहा, इथून मी घेतलेला आहे 1.25 इंच. आता आकार परफेक्ट कसा येतो पहा, अगदी पॉइंट टू पॉइंट पहा. इथून फक्त घ्यायचं आहे 1.25 इंच आणि इथं घेतलं मी 1.25 इंच आणि इथून अर्धा इंच डाऊन केलं आणि हा जो मुंडा आहे 6 इंच याचा असा मध्य करायचा. आकार देताना हा जो आकार आहे पहा, हा मध्य केलाय ना आपण, इथून 0.75 इंच सरळ असं खाली यायचं म्हणजे सरळ यायचं आणि इथून आकार द्यायचा पहा या पद्धतीने. आणि हा आपण 1.25 इंचाचा पॉईंट घेतला इथे सुद्धा यावरती असं आणून मिळवायचं आणि हे जे डाऊन केले तिथे असा आकार द्यायचा. तर पहा एकदम परफेक्ट आकार आला की नाही, खूप छान असा या पद्धतीने आकार येतो. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी आपण पुढच्या मुंड्याचा आकार जो आहे तो नंतर देऊन घेऊ. आपला मुंडा किती भरलेला 8.5 इंच, म्हणजे इथं मी कमी जास्त करायचा सुद्धा सांगते, म्हणजे तुमचा मुंडा टाईट लूज होणार नाही. इथे अर्धा इंचा मार्जिन आपण सोडून द्यायचं का, कारण आपलं हे शोल्डर जोडण्यासाठी जातं आणि इथून शिलाई असते. आपण मुंडा मोजताना आपण कुठून मोजला, ब्लाऊजच्या बाहेरून मोजला, जिथून शिलाई होती तिथून, म्हणून आपल्याला मुंडा सुद्धा मोजताना जिथून शिलाई आहे तिथूनच असं मोजायचं आहे. पहा या पद्धतीने.
जर परफेक्ट आपला 8.5 इंच भरला तर आपण आहे असा ठेवायचा, जर जास्त भरला तर मुंडेची उंची आपण कमी करून घ्यायची आणि जर कमी भरला तर मुंडेची उंची जी आहे, मुंडा उंची म्हणजे ही टोटल जी आहे पहा इथून इथे ही मुंडा उंची आहे, ती आपण काय करायची आहे, जर कमी भरला तर जास्त करून घ्यायची. आता हा आपण आधी मोजून पाहूया, मग तुम्हाला मी लहान साईजमध्ये आकार देण्यासाठी काय करायचं हे सांगते. पहा असं या पद्धतीने टेप पकडत पकडत आपल्याला इथं हा मुंडा मोजायचा आहे. 9.25 इंच आपला इथं मुंडा आलेला आहे आणि आपल्याला किती हवा आहे, 8.5 इंच हवा आहे. तर आपण हा मुंडा जो आहे तो कमी करायचा आहे. आपण किती घेतलेला होता, 6. तर मी फक्त इथं 5.5 इंच मुंडा घेणार. आता एक परत मी आहे अशी लाईन ओढून घेते. मुंढा तुम्ही परफेक्ट घेतला तरच फिटिंग पहा परफेक्ट येतं. इथून असं 10 आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन, जसं घेतलं त्या पद्धतीनेच घ्यायचं. 1.25 इंच, इथे सुद्धा 1.25 इंच, इथे अर्धा इंच डाऊन करायचं. आता इथे 5.5चा आपल्याला मध्य करायचा आहे, तर टेप दुमडायचा आणि असा मध्य करायचा. आणि मगाशी मी जे पॉईंट सांगितले त्या पद्धतीनं सरळ यायचं जवळपास 0.75 इंच आणि मग असे आकार द्यायचे आणि इथं असं हे डाऊन करायचं. डाऊन केल्यानंतर इथे मगाशी या पद्धतीने आपण चेक केला होता त्या पद्धतीने चेक करून घेऊ. अजून पहा 0.25 इंच आपल्याला हा मुंडा जास्त भरतोय. अजून एकदा आपण चेक करू. पहा पहा 0.25 इंच आपला हा जो मुंडा आहे तो जास्त भरतोय, पण 0.25 इंच आपलं शिलाईमध्ये इकडं तिकडं होऊन जातं, त्यामुळे आहे असा हा मुंडा ठेवला तरी चालेल. परंतु तुम्हाला वाटत असेल नाही आपल्याला 8.5 इंचच हवा आहे तर तुम्ही अजून थोडंफार कमी करू शकता. परंतु शिलाईमध्ये पहा कमी जास्त होऊन इथे किंवा इथे फिटिंगमध्ये ते बरोबर ॲडजस्ट होतं, 8.5 इंच बरोबर मुंडा आपला येणार आहे. तर हे झालं मुंडा आपला टाईट किंवा लूज होऊ नये म्हणून. तर आकार द्यायचं कसं सांगितलं मी तुम्हाला, इथून घ्यायचं सर्व साईजमध्ये 1.25 इंच, इथं सर्व साईजमध्ये मध्य करायचा ठीक आहे. आणि इथून जे हे मी 1.25 इंच घेतलंय ते सर्व साईजमध्ये 1.25 इंचच घ्यायचं का, तर नाही. पहा 30 आणि 32 मध्ये बाकी सर्व सेम, 1.25 इंच मध्य आणि इथे हे अर्धा इंच डाऊन केले ते सर्व साईजमध्ये सेम घ्यायचं. फक्त हा जो पॉईंट आहे तो आकार परफेक्ट यावा यासाठी आपल्याला कमी जास्त करायचं असतो, कारण चेस्ट जेवढी कमी असेल ते एवढं हे अंतर आतमध्ये येतं, त्यासाठी हे सुद्धा अंतर जे आहे ते आपल्याला कमी घ्यावं लागतं. पहा अर्धा इंच घ्यायचं 30 आणि 32 मध्ये हे अंतर, 34 आणि 36 मध्ये 0.75 इंच, 38 मध्ये 1 इंच आणि 40च्या पुढे सर्व साईजमध्ये तुम्ही हे घ्यायचं आहे 1.25 इंच. याने काय होतं, एकदम परफेक्ट आकार येतो. इथं तुम्ही पाहू शकता आकार किती एकदम परफेक्ट आलेला आहे. आता पुढचा आकार कसा द्यायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. इथे 0.25 इंच असं आतमध्ये येऊन तिरकी लाईन ओढायची. मी सांगितलेलं आहे 8 ते 11 इंचापर्यंतच हा फॉर्म्युला तुम्ही वापरायचा आहे. 12 इंचामध्ये फॉर्म्युला वेगळा असतो. आणि इथून घ्यायचं आहे 0.75 इंच, पुढच्या मुंड्याला घ्यायचं आहे 0.75 इंच. जसं आपण इथे पाठीमागचा आकार देताना सरळ आलेलो 0.75 इंच, तसंच इथे सुद्धा सरळ 0.75 इंच यायचं आणि असा आकार जो आहे तो द्यायचा आहे. पहा किती परफेक्ट असा आकार इथं आलेला आहे. यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये घोळ वगैरे अजिबात येत नाही. 1.5 इंच घेऊच नका तुम्ही मुंड्याला आकार देताना डीप नेकमध्ये, कारण गळा पसरतो. पहा इथून गळा असा पसरतो, इथे ब्रॉड असतो, डीप असतो, गळा पसरतो आणि परत हा भाग इकडे सरल्यामुळे हा भाग जो आहे तो असा खाली गेल्यासारखा होतो आणि परत हा खाली जातो. इथे मग तुमची चुनी येते आणि घोळ येतो. म्हणून आपल्याला या पद्धतीने मुंड्याचे आकार जे आहेत ते द्यायचे आहेत. गळ्याची रुंदी 2 घेतली, इथं गळा 10.5 म्हणजे 10 इंच आहे तर 10.5 घेतलं. इथून तुम्ही जो हवा आहे तो घ्या, म्हणजे किती हवा आहे तुम्हाला रुंद तेवढं तुम्ही इथं घ्यायचं आहे, तुमच्यावर डिपेंड आहे किती ब्रॉड हवा आहे. आणि इथं गळ्याला आकार द्यायचा, इथं 0.25 इंच असं डाऊन करायचं. इथून पहा मी 4.5 इंच टक्स घेते आणि उंचीला सुद्धा मी असं 4.5 इंच टक्स घेतला. इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच हे आपलं टक्समध्ये जाणार, कारण आपण 1 इंच टक्ससाठी घेतलेलं आहे. इथून असं अर्धा इंच वरती जायचं आणि हा भाग असा कट करून काढायचा. तर असं मी तुम्हाला अगदी डीप नेकमध्ये परफेक्ट मुंड्याला आकार देण्यापासून मुंडा टाईट किंवा लूज होत असेल किंवा घोळ येत असेल तर कसं कटिंग करायचं असतं हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे. एकाच व्हिडिओमध्ये मी पूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.